नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सासवड येथे पुरंदर केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे आणि या मित्रांनो या मैदानात निंबाळकर सर यांचा लाडका सर्जा खूप दिवसांनी मित्रांनो आज मैदानात आलेला आणि आज सर्जाचा पायरा होता तो कर्जतचा पुष्पा. मित्रांनो, मागे या जोडीने मागच्या मैदानात एक नंबर केला होता आणि मित्रांनो पुन्हा एकदा हा पायरा झाला होता. आणि मित्रांनो आज अ, गाडीवर आपण बघायला गेलो तर छोटा ड्रायव्हर बसले होते, त्यांनीसुद्धा जबरदस्त अशी गाडी हाकलली. गट क्रमांक तेवीसमध्ये सर्जा आणि पुष्पा गटपात झाले आहेत. तर मित्रांनो सेमीसाठी सर्जाला खूप खूप शुभेच्छा आणि पुष्पासुद्धा जबरदस्त पळतोय सर्जासोबत. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सर्जा आणि पुष्पा नक्की कोणत्या सेमीमध्ये पडणार ही सुद्धा अपडेट व्हिडिओमार्फत मी तुम्हाला नक्की देईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नवमिंद केसरी bakasur गटपात झाला आहे, त्याच्यासोबत होता तो बाब्या. तसेच मित्रांनो थोड्या वेळाने बिंजोडचा बादशाह mathur खूप दिवसांनी मित्रांनो मैदानात आला आहे, तो सुद्धा आज अ, आपल्याला अ, दिसणार आहे. आज मित्रांनो आपण बघायला गेलो तर अ, mathurचा पायरा आहे तो हारण्या तीनशे एक. तर थोड्या वेळात mathurसुद्धा आपला पलताना दिसेल. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.